नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्यासोबतही असंच होतं का हो? एखादी गोष्ट आपण खूप आवडीने घेतो आणि ती आपल्याला खूप म्हणजे कुठेतरी खराब लागते किंवा ती आपल्याला वापरण्यायोग्य राहतच नाही. तर माझ्यासोबतही असंच झालेलं आहे. एक प्लाझो पॅन्ट घेतलेली आहे, माझ्या मुलीसाठी घेतलेली होती मी ही पॅन्ट. अक्षरशः तिला एकच वापरण्यामध्ये ही फाटली सुद्धा. कारण फाटण्याचं कारण काय सांगते ते सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट करते. कारण प्लाझो पॅन्टमध्ये बऱ्याच वेळेला जी कळी येते, काही पॅन्टमध्ये ती कळी बसवलेली नसते, त्यामुळे या पॅन्ट फाटण्याची जास्त शक्यता असते. शिवाय ही कॉटनची पॅन्ट होती, त्यामुळे थोडंसं लवकरच फाटली. पण आता एवढी चांगली फक्त एकाच वापरण्यामध्ये फाटलेली पॅन्ट आपण फेकून तर नाही ना देऊ शकत. त्याच्यासाठी या पॅन्टचा आपण रियूज कसा करणार आहोत ते मी यामध्ये सांगितलेलं आहे. गोष्टी आपण मार्केटमध्ये गेल्यावर खूप आवडीने घेतो, पण मला तर असं वाटतं की खूप जास्त आवडलेली वस्तूला आपलीच नजर लागते की काय. काहीसं माझ्यासोबतही बऱ्याच वेळेला असं काही गोष्टी घडलेल्या आहेत. तुमच्यासोबतही असं बऱ्याच वेळेला झालेलं असावं. चला तर असो, आपल्याला आता विषय काय आहे, पॅन्टचा जो बाजूचा कपडा आहे तो तर चांगल्या पद्धतीने आहे, त्याची क्वालिटी पण बऱ्यापैकी आहे. प्रॉब्लेम काय होता, कळी नसल्यामुळे पॅन्ट लवकर फाटली. तर याचा रियूज आपण कशा पद्धतीने करणार आहे आणि मी ज्या पद्धतीने याचा रियूज केलाय तो तुम्हाला बघितल्यावर विश्वास सुद्धा बसणार नाही की याच्यापासून आपण पासून काय तयार केलेला आहे. चला तर याचा आता काय यूज करायचा आहे ते व्यवस्थित बघूया. तर इथं लेस म्हणजे इलास्टिक जी आहे ती आपण वेगळी करून घेणार आहोत. तर इथे व्यवस्थित सावकाश कट करायचे, खालीवरी व्हायला नको किंवा मग जी इलास्टिक जी आहे ती व्यवस्थित आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. आता हे केल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे काम करायचं आहे, दोन्ही बाजू ज्या पॅन्टच्या आहेत त्या पूर्ण वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. कट करून किंवा उकलता आला तर सहज तुम्ही उकलू सुद्धा शकता. उकलल्यामुळं काय होत, आपला कपडा खराब होत नाही आणि कपड्याची बचत होते. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावरती प्रेस करून घ्यायची, म्हणजे कुठे गुड्या असतील, काही प्रॉब्लेम असेल तर ते पूर्ण निघून जातो. फाटलेला पॉईंट तुम्ही एक साईडला जर राहणार आहे त्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही होणार. त्याच्यामुळे आपण प्रेस करून घेतल्यामुळे ना कपडा पण छान राहतो आणि आपल्याला जे काही माप टाकायचे, कटिंग करायची, त्याचा सुद्धा व्यवस्थित आपल्याला उपयोग होतो. तर याच्यापासून मी बनवते एक ब्लाऊज सुंदर असं. मला सुद्धा बऱ्याच दिवसापासून अशा कपड्यामध्ये किंवा अशा डिझाईनमध्ये ब्लॅक कलरमध्ये ब्लाऊज घ्यायचा होता, पण ते काही कधी योगच आला नाही. ही पॅन्ट घेताना सुद्धा माझ्या मनात आलं की आपल्याला सुद्धा एखादा पीस जर मिळाला तर नक्कीच आपण त्याच्यापासून ब्लाऊज शिवू शकतो. त्यानंतरही मला असा ब्लाऊज पीस मिळालेला नाही. साड्यांमध्ये ब्लाऊज पीस भरपूर प्रमाणामध्ये अशा डिझाईनमध्ये येतात. चला तर असो, आपण इथे करतोय ब्लाऊज कटिंग. इथे मी माप अस्तरचा जो कटिंग आहे कपड्याची ऑलरेडी मी करून घेतलेली आहे, कारण मग बराच वेळ जातो आणि हे मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कटिंग कशा पद्धतीने करायचं.
मी एक कटोरीसाठी बॉम्बे कटोरी कशा पद्धतीने कट करायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि दुसरा म्हणजे एक बाही कटिंगचा आर्महोल राऊंडनुसार बाही कटिंग कशी करायची एकदम बेसिक आणि एकदम छान अशी त्याच्यामध्ये स्टेप सांगितलेले आहेत. कुठलाही फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही किंवा कुठल्याही आपल्याला त्याचा चौथा भाग पाचवा भाग असं काहीही लक्षात ठेवायची गरज नाही. त्यापासून तुम्ही कोणत्याही साईजचे अगदी 50-55 साईजचा जरी तुमच्याकडे ब्लाऊज आला त्यानुसार आपण ती कटिंग करू शकतो आणि बाही कुठेही कमी पडत नाही. त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची मी लिंक मिळून जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देईल तिथे. तर या पद्धतीने आपण आता या पॅन्टपासून असं सुंदर असं एक ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे म्हणायला काही हरकत नाही. यापासून आपण ब्लाऊज तयार करणार आहोत आणि खूप सुंदर असं हे ब्लाऊज सुद्धा तयार झालेलं आहे. मला पण एक वेळेस वाटलं की आपण यापासून ना थोडंसं पर्स किंवा मग काही वेगळं काहीतरी करायला पाहिजे, पण नंतर असा विचार केला की जर मी पर्स बनवली तर ती पर्स कधीतरी मी वापरण्यात येईल किंवा मग 1 ते 2 वेळेस बाहेर घेऊन जाईल, पण सतत जर आपल्या बाहेर जाण्यात येत नसेल तर ती मग पुन्हा वेस्टच कुठेतरी पडून राहणार आहे. एखाद्या कोपऱ्यालाच पडण्यापेक्षा चला म्हणलं यापासून जर आपण ब्लाऊज तयार केलं तर ते आपण कमीत कमी 10-15 वेळेस तर आरामात घालू शकतो ना. त्यामुळे मग ब्लाऊज बनवण्याचा मी इथं विचार केलेला आहे आणि बनवताना मला वाटलं होतं कसं दिसेल काय दिसेल, पण खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. त्याचा फायनल लुक सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे पण अशा काही पद्धतीनं जर पॅन्ट असेल किंवा एखादा टॉप असेल, जर त्याच्यापासून तुम्हाला काही कपडा खराब झालेला असेल किंवा मग ते फाटलेला वगैरे असेल, पण त्याचा कपड्याची क्वालिटी चांगली असायला हवी, तरच हे ब्लाऊज शिवणं किंवा मग त्याच्यात इन्व्हेस्ट करणं ठीक राहील. आता मी स्वतः शिवते म्हणून माझी शिलाई वाचते, फक्त मला इथं अस्तरचा खर्च आलेला आहे आणि जे काही कपडा आहे तर ते पॅन्टमधूनच मिळालेलं आहे. या पद्धतीने आपण ॲडजस्ट करत करत याची डिझाईन जी आहे ते आपल्याला जशी हवी त्या पद्धतीने टाकायची आहे आणि मस्त असं अर्धा इंच कपडा सोडून हे कट करून घ्यायचं आहे. शिवल्यानंतर हा ब्लाऊज खूप सुंदर झालेला आहे, गोट सुद्धा खूप छान आलेला आहे आणि जाड असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये हे वापरायला खूप असं कम्फर्टेबल राहणार आहे. चला तर मस्त असा कॉटनचा हा ब्लाऊज पीस आपल्याला तयार मिळालेला आहे. आता हा ब्लाऊज तर काही परवडणारा नाहीये, कारण पॅन्ट जर आपण विकत घ्यायला गेलो तर 250 ते 300 रुपयापर्यंतची ही पॅन्ट आपल्याला मिळते. तर आता काहीतरी वेस्ट आपण टाकून देण्यापेक्षा काहीतरी युजफुल असं काहीतरी बनवते, त्यामुळे थोडंसं कुठेतरी मनाला समाधान तर नक्कीच वाटत आहे. कारण मला कुठेही शिलाई द्यायची गरज नव्हती किंवा मग मला कुठेही त्याचा एक्स्ट्राचा चार्ज लागणार नव्हता, कारण मी स्वतः शिवणारी असल्यामुळे मला फक्त इथं अस्तरचे 35 रुपये लागणार होते किंवा 40 रुपये. आता बऱ्याच ठिकाणी 35ला अस्तर किंवा 40ला अस्तर हे मिळून जातं. त्यानंतर आता इथे आपण काय करणार आहोत, गळ्याला जी गोटपट्टी बसवली जाते ती इथे छान अशी उरेबमध्ये काढणार आहोत. उरेब म्हणजे काय, जिथे आपला जो कपडा आहे स्ट्रेचेबल खेचला जातो त्या पद्धतीने जर ही पट्टी काढली तर आपला जो गळा आहे, गळ्याची पट्टी आहे खूप छान बसते आणि कुठेही उलटी पडत नाही. त्याच्यासाठी ही पट्टी अशा क्रॉस लाईनमध्ये काढणं खूप गरजेचं असतं आणि काढत असताना एकच साईजमध्ये आपल्याला 1.5 इंचाची पट्टी आपल्याला काढायची असते. असं अशा पद्धतीने स्ट्रेच व्हायला हवी तरच आपला जो गोट आहे खूप छान येणार आहे. पाहू शकता आपले सगळे पार्ट बनवून तयार झालेले आहेत. कुठेही आपल्याला पार्टला कपडा जो आहे तो कमी पडलेला नाहीये. पॅन्टची जर साईज म्हणाल तर ही साईज एम साईजमध्ये होते, म्हणजे मीडियम साईजची ही पॅन्ट होते. तर ही इलास्टिक आपल्याला कुठेही याच्यामध्ये कामाला येणार नाही किंवा आपण पर्स वगैरे बनवली असती तर ती सुद्धा आपण त्याचा यूज केला असता, त्याचा वापर केला असता. चला तर इथे तुम्हाला फायनल ब्लाऊजचा जो लुक आहे ते दाखवते मी कशा पद्धतीने तयार केलेला आहे. अक्षरशः विश्वास नाही बसणार की हे आपण प्लाझो पॅन्टपासून तयार केलेला आहे. याचा लुक पण छान आलेला आहे आणि ब्लाऊज पीसमध्ये जो काही पॅन्टचा कपडा होता ते आपल्याला कुठेही कमी पडलेला नाही किंवा उरला पण नाही. जेवढाही आपल्याला गरजेचा कपडा होता तो पूर्ण याच्यामध्ये वापर झालेला आहे. सुंदर अशी याला फिटिंग आलेली आहे, फिनिशिंग आलेली आहे आणि अस्तर छान असल्यामुळे आणि वरतीचा जो कपडा आहे तो सुद्धा चांगला असल्यामुळे आपला ब्लाऊज खूप सुंदर असा तयार झालेला आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल आपण ब्लाऊज जो काही पॅन्टपासून ब्लाऊज बनवलेला आहे, पॅन्ट तर लवकर फाटली, मग रिस्क घेऊन आपण ब्लाऊज का बनवला, तर हे टिकेल का नाही. तर बाजूचा जो कपडा होता तो छान होता, कॉटनचा आहे आणि भरपूर असा घट्ट आहे. त्याच्यामुळे म्हणले चला आपण दुसरं काही करण्यापेक्षा ब्लाऊज आपल्याला 1-2 वेळेस तरी वापरण्यात येईलच ना, त्याच्यासाठी आपण हा ब्लाऊजचा विचार केलेला आहे. यापासून तुम्ही पर्स बनवू शकतो किंवा मग इतर काही गोष्टी, पायपुसणी किंवा आसन, भरपूर असे याच्यामध्ये आपण व्हरायटी बनवू शकतो. तर ब्लाऊज जर बनवला तर आपल्याला बऱ्याच वेळेला वापरण्यात येईल आणि कपडा जास्त असल्यामुळे याच्यात आरामात ब्लाऊज होतो. तर यातील माहिती तुम्हाला कशी वाटली, या पॅन्टचा आपण रियूज कसा केला, हे तुम्हालाही आवडलं का? व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या पद्धतीने जर कधी अडचण आलीच तर याचा उपयोग करता येईल. जर याच्यातील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.